या क्षणी संपूर्ण चित्रपटसृष्टीत, सोशल मीडियाच्या कोलाहलात आणि आपल्या रोजच्या चर्चेत एक विचित्र तणाव जाणवत आहे. जणू काही अनेक वर्षापासून साचलेली शांतता अचानक फुटली आहे आणि त्यातून बाहेर येतंय ते ऐकायला आपण तयार नव्हतो. बॉलिवूडच्या वातावरणात एक वेगळाच अस्वस्थपणा पसरला आहे, ज्याचं कारण आहे ए आर रहमानसारख्या अत्यंत संयत, मोजकेच बोलणाऱ्या आणि आपल्या संगीताने जगाला जोडणाऱ्या कलाकाराने केलेले एक विधान, ज्याने फक्त एका चित्रपटालाच नाही तर संपूर्ण व्यवस्थेलाच प्रश्नचिन्हाच्या पिंजऱ्यात उभं केलं आहे. Chhaava हा चित्रपट जो काही काळापूर्वी प्रेक्षकांच्या भेटीला आला, ज्यात छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास, त्यांचं शौर्य, त्यांचा लढा आणि त्यांचं बलिदान मोठ्या पडद्यावर मांडलं गेलं, ज्याला प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला. तो चित्रपट आज त्याच्या कथानकामुळे नाही तर त्याला समाजात फूट पाडणारा म्हटल्यामुळे चर्चेच्या केंद्रस्थानी आला आहे. आणि हे म्हणणारे दुसरे तिसरे कोणी नसून या चित्रपटाला ज्यांनी आपला स्वर दिला, ज्यांनी संगीत दिलं, तेच AR Rahman आहेत. जेव्हा एखादा कलाकार ज्या कलाकृतीचा तो स्वतः भाग आहे त्याच कलाकृतीबद्दल असं म्हणतो की ती divisive आहे, तेव्हा तो फक्त त्या चित्रपटावर टीका करत नसतो, तर तो स्वतःच्या निर्णयावर, स्वतःच्या भूमिकेवर आणि त्या संपूर्ण प्रक्रियेवरच बोट ठेवत असतो, ज्यामुळे एक असा संभ्रम निर्माण होतो जो सहजासहजी विरून जाणारा नाही. हा संभ्रम अधिक गडद होतो जेव्हा रहमान पुढचं विधान करतात, जे ऐकून अनेकांच्या पायाखालची जमीन सरकली आहे. ते म्हणतात की गेल्या आठ वर्षात मला हिंदी चित्रपटसृष्टीत काम कमी मिळतंय आणि त्यामागे कम्युनल कारण असू शकतं, जरी ते माझ्या तोंडावर कोणी बोललं नसलं तरी. विचार करा, ज्या माणसाने रोजापासून ते स्लमडॉग मिलेनियरपर्यंत आणि दिलसेपासून ते रॉकस्टारपर्यंत आपल्या सुरांनी माणसा माणसांमधल्या भिंती पाडल्या, तोच माणूस आज म्हणतोय की त्याला त्याच्या धर्मामुळे डावललं जातंय. हे ऐकताना मनात पहिला प्रश्न येतो तो हाच की जर रहमानसारख्या जागतिक दर्जाच्या आयकॉनला असं वाटू शकतं, तर मग जे कलाकार अजून पाय रोवण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांचा अनुभव काय असेल? की हा फक्त रहमान यांच्या मनातला एक गैरसमज आहे जो कदाचित बदललेल्या काळामुळे, बदललेल्या संगीत शैलीमुळे किंवा इंडस्ट्रीच्या बदललेल्या गणितांमुळे निर्माण झाला आहे. पण जेव्हा एखादा माणूस आपल्या मनातली इतकी खोलवरची वेदना बोलून दाखवतो, तेव्हा त्याला फक्त गैरसमज म्हणून फेटाळून लावणं कितपत योग्य आहे? नेमका हाच धागा पकडून Javed Akhtar यांनी जी प्रतिक्रिया दिली ती या संपूर्ण प्रकरणाला एका वेगळ्याच उंचीवर घेऊन गेली आहे. Javed Akhtar जे आपल्या स्पष्ट वक्तेपणासाठी ओळखले जातात, त्यांनी अत्यंत संयत पण ठाम शब्दात सांगितलं की मला असं कधीच वाटलं नाही की रहमानला धर्मामुळे काम मिळत नाही. उलट मुंबईतल्या प्रत्येकाच्या मनात त्यांच्याबद्दल अपार आदर आहे. त्यांचा हा युक्तिवाद वरकरणी अगदी बरोबर वाटतो, कारण इंडस्ट्रीतल्या छोट्या निर्मात्यांना रहमान यांच्याकडे जाण्याची भीती वाटू शकते, त्यांच्या बजेटची, त्यांच्या व्यस्त वेळापत्रकाची काळजी असू शकते आणि मोठे निर्माते कदाचित त्यांच्या कामाच्या पद्धतीमुळे थांबत असतील. Javed Akhtar म्हणतात की प्रत्येक अपयशाला किंवा कमतरतेला धार्मिक रंग देणं हे इंडस्ट्रीवर अन्याय करण्यासारखं आहे.
त्यांच्या बोलण्यामागे एक खोल काळजी दडलेली आहे. ती काळजी आहे या इंडस्ट्रीच्या सेक्युलर प्रतिमेची, जी त्यांनी अनेक दशके जपली आहे. त्यांना भीती वाटते की जर रेहमानसारख्या दिग्गजांनी असे आरोप केले तर बाहेरच्या जगाला आयतं कोलीत मिळेल आणि मग कलेचं क्षेत्रही त्या द्वेषाच्या राजकारणापासून वाचू शकणार नाही, ज्याने आजूबाजूचं जग आधीच व्यापलं आहे. पण इथेच दोन विचार प्रवाह एकमेकांवर आदळतात. एका बाजूला रेहमान यांचा वैयक्तिक अनुभव जो त्यांना डाचतोय आणि दुसऱ्या बाजूला Javed Akhtar यांचा संस्थात्मक विश्वास जो त्यांना इंडस्ट्रीच्या चांगुलपणावर भरोसा ठेवायला लावतो. सत्य नक्की कोणाच्या बाजूने आहे की सत्य या दोघांमधल्या कुठल्या तरी धूसर पट्ट्यात लपलेलं आहे? Chhaava चित्रपटाच्या बाबतीत रेहमान यांनी केलेलं विधान तर आणखीनच गुंतागुंतीचं आहे. ते म्हणतात की चित्रपटाचा मूळ हेतू शौर्य दाखवण्याचा होता, पण त्याचा परिणाम मात्र समाजात फूट पाडणारा झाला आहे आणि त्यांना वाटतं की चित्रपटाने त्या दुहीचा फायदा घेतला. हे ऐकताना प्रश्न पडतो की मग रेहमान यांनी हा चित्रपट का स्वीकारला? त्यांनी मुलाखतीत सांगितलं की त्यांनी दिग्दर्शकाला विचारलं होतं, तुम्हाला माझी गरज का आहे? कारण त्यांना आधीच कल्पना होती की हा विषय किती संवेदनशील आहे. मग त्यांनी तरीही होकार दिला, तो कलेच्या प्रेमापोटी की त्यातून काहीतरी चांगलं निष्पन्न होईल या आशेपोटी. आणि आता चित्रपट प्रदर्शित झाल्यावर जेव्हा प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया येत आहेत, जेव्हा सोशल मीडियावर दोन गट पडले आहेत, तेव्हा त्यांना असं का वाटतंय की आपला वापर झाला, की हे आत्मपरीक्षण आहे जे उशिरा सुचलं? या वादात आता शोभा डे आणि शानसारखे मंडळी उतरले आहेत आणि त्यांनीही रेहमान यांच्या वक्तव्याला धोकादायक म्हटलं आहे. शान म्हणतो की आपले तिन्ही सुपरस्टार्स अल्पसंख्याक समाजातून येतात आणि तरीही गेली तीस वर्ष राज्य करत आहेत, मग संगीतातच असा भेदभाव कसा होईल? हा प्रश्न तर्कशुद्ध आहे, पण भावनांचं काय? आपण आकडेवारी देऊन कोणाच्या तरी मनातला असुरक्षिततेचा भाव पुसून टाकू शकतो. रेहमान यांनी जे काही अनुभवलं ते कदाचित सूक्ष्म असेल. फोन न येणं, बैठका टाळल्या जाणं, नावाचा विचार होऊनही काम न मिळणं, अशा गोष्टींना कुठलाही कागदोपत्री पुरावा नसतो, पण त्या माणसाला आतून पोखरत असतात. आणि जेव्हा आपल्याला जाणवतंय की हे प्रकरण आता फक्त एका व्यक्तीचं किंवा सिनेमाचं राहिलेलं नाही, हे प्रकरण आहे आपल्या समाजाच्या मानसिकतेचं. आपण इतिहासाकडे कसं बघतो? आपण वर्तमानातल्या संघर्षांना इतिहासाचा आधार देऊन लढतो का? रेहमान यांनी हेच विचारलंय आणि त्या प्रश्नाचं उत्तर देण्याऐवजी आपण त्यांच्यावरच प्रश्नांची सरबत्ती करतोय का? एका बाजूला विकी कौशलने साकारलेली ती संभाजी महाराजांची भूमिका, ज्यांच्या डोळ्यातून आग ओकते, आणि दुसऱ्या बाजूला त्याच दृश्यांना पार्श्वसंगीत देणारा रेहमान, ज्याला असं वाटतंय की हे संगीत कुठेतरी चुकीच्या सुरात वाजले. हा विरोधाभास मनाला चटका लावणारा आहे. Chhaava पाहताना प्रेक्षकांनी टाळ्या वाजवल्या, पण त्या टाळ्या शौर्यासाठी होत्या की दुसऱ्या कोणाच्या तरी पराभवासाठी, हा फरक समजून घेण्यात आपण कमी पडलो का?
रहमान यांनी माणसं मूर्ख नाहीत, त्यांना सत्य आणि मॅनिप्युलेशन यातला फरक कळतो असं म्हणून प्रेक्षकांवर विश्वास दाखवला असला तरी त्यांच्याच बोलण्यातून आलेली अस्वस्थता मात्र लपत नाही. आज जेव्हा कंगना रनौतसारख्या अभिनेत्री यात उडी घेऊन राजकीय टीका करतात, तेव्हा हा वाद कलेच्या प्रांगणातून बाहेर पडून राजकारणाच्या आखाड्यात जातो आणि तिथे सत्याचा बळी जाण्याची शक्यता असते. तुम्ही जेव्हा हा व्हिडिओ पाहत असाल तेव्हा कदाचित तुमच्या मनातही हेच विचार येत असतील की आपल्या आवडत्या कलाकारांना अशा वादात अडकताना पाहणं किती क्लेशदायक आहे. रहमान आणि Javed Akhtar दोघेही आपापल्या जागी मोठे आहेत. दोघांनीही कलेची सेवा केली आहे, पण आज ते एकमेकांच्या समोर उभे आहेत. हे दुर्दैव आहे की काळाची गरज. कदाचित या निमित्ताने जे काही मनात साचलं होतं ते बाहेर येतंय आणि ते बाहेर येणंच गरजेचं होतं, कारण जोवर जखम उघडी होत नाही तोवर त्यावर औषध कसं लावणार? इंडस्ट्रीत खरोखरच असे गुप्त प्रभाव आहेत का जे वरून दिसत नाहीत पण आतून पोखरत आहेत, की हे सगळं फक्त गैरसमजुतीचं धुकं आहे जे लवकरच विरून जाईल? या प्रश्नांची उत्तरं आत्ताच मिळणार नाहीत, पण विचार मात्र सुरू झाले आहेत आणि हे विचारच कदाचित उद्याच्या बदलाची नांदी ठरू शकतात. Chhaava चित्रपट इतिहासात जमा होईल, पण त्याने उपस्थित केलेले प्रश्न वर्तमानात आणि भविष्यातही आपल्याला सतावत राहतील. आपण या वादाकडे फक्त न्यूज म्हणून बघणार आहोत की त्यामागचा माणूस समजून घेणार आहोत, हे ज्यानं त्यानं ठरवायचं आहे. आज इतकंच. पुढच्या विषयासोबत पुन्हा बोलूया. ya bolu ya. धन्यवाद.